चला खेळूया.
खेळाचे नाव आहे माझा बॉल कुठे आहे. दाखवलेल्या खेळातून मुले आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्यास शिकतात. मुलाला त्याचे आवडते खेळणे दाखवा. खेळणे हळूहळू डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे फिरवा. मूल खेळण्याकडे बघत कुशीवर होण्याचा प्रयत्न करेल. मुलाला समोर बसवून काही अंतरावर तुम्ही बसा. जमिनीवरून बॉल हळूहळू त्याच्या दिशेने ढकला. मुलाला बॉल हातात पकडून त्याच पद्धतीने बॉल तुमच्याकडे ढकलण्यासाठी प्रोत्साहित करा. मुलाचे आवडते खेळणे जसे बॉल त्याच्यापासून काही अंतरावर ठेवा. मुलाला चालत येऊन बॉल घेण्यास प्रोत्साहित करा. मूल आणि तुमच्यामध्ये काही अंतर ठेवा. मुलाच्या दिशेने दोन्ही हाताने डोक्याच्या वरून बॉल फेका. मुलाला त्याच पद्धतीने बॉल तुमच्याकडे फेकण्यासाठी प्रोत्साहित करा. मूल आणि तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलासोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून रोज खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्की सांगा.